नमस्कार मित्रांनो, वैभव मित्र या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये मी वैभव तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, कसे आहात तुम्ही? ठीक आहात ना? आशा करतो की तुम्ही सर्व ठीक असाल. थंबनेलवरून काही जणांना अंदाज आला असेल की आपला हा व्हिडिओ आपला कोणता आहे. आपलं सर्वांचीच कोकणवासियांची ओढ आपल्या कोकणाकडे आहे, आपल्या मायभूमीकडे आहे, आपल्या गावाकडे आहे. कारण तुम्हाला माहितीच असेल, सर्वांनाच माहिती आहे की आपला सर्वाधिक मोठा उत्सव म्हणजे कोकणातला आपला सर्वाधिक सर्वांचाच मोठा लाडका उत्सव म्हणजे आपले आपलं गणरायाचं आगमन, आपल्या गणपतीचं आगमन हे कोकणात मोठ्या थाटामाटामध्ये दिमाखामध्ये साजरा केला जातो असा तो सण. तर गावी येण्याची लगबग सर्वांचीच असेल, तर छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत असते गावाकडे येण्याची. अनेक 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 काही लोक आता मार्केटमध्ये जात असतील, काही नवीन काय आले का, नवीन काही लाईट्स, नवीन काही डेकोरेशन आले का असं आहे तर पाहत असतील. कोकणवासी आपलं सुट्टीचं कसं काय ॲडजस्ट होतंय ह्याच्या काही विचारत असतील. पण सुट्टीचं काही नाही ॲडजस्ट झालं तरी सर्वांना माहीत असतं, आम्ही कोकणकर, आम्हाला सुट्टी नाही भेटली काय, भेटली काय, परवानगी दिली काय, नाही दिली काय, आम्ही गणपतीला गावी जातो, मग काही असो. मला असं कधी कधी वाटतं की कोकणवासियांना सरकारने जाहीर सुट्टीचं <laughs> आठ दिवसाची जाहीर करावी, कारण कोणच राहत नाही ना, सर्वच गावी येतात. तर सर्वाधिक आपला महत्त्वाचा विषय तो आज आपल्या पुढे मांडतो. आपण सर्वांनीच सोशल मीडियावरती पाहिलं असेल की मुंबई गोवा महामार्गाचं काम आहे ते खूप रखडले, गेले बारा वर्षाहून अधिक काल लोटला तरीसुद्धा हायवेचं अजून कामामध्ये कुचराई होते. या काही बारा तेरा वर्षामध्ये अनेक लोकांची या कॉन्ट्रॅक्टरमुळे जीव गेलेत, कारण त्यांनी रस्त्याचं काम इतक्या धीम्या गतीने काही केलेलं आहे, इतके खड्डे पडलेले आहेत, इतकं काही रस्त्याची दुरावस्था झाली आहे, पण कोणच लक्ष देत नाही. तर मित्रांनो, हे गणपती सणामध्ये सर्वांनाच आपल्याला भेडसावणारा कोकणवासींना प्रश्न तो म्हणजे आपला मुंबई गोवा महामार्ग. त्या महामार्गाची महामार्गाची जर तुम्ही आजला अवस्था बघाल, तुम्ही सोशल मीडियावरती सर्वच पाहत असाल की प्रत्येक प्रत्येक काही लोक शेअर करतात की जेव्हा गावी येतात किंवा गावावरून मुंबईला लोक जातात, गाडीवरून गाडीवरून जातात, तेव्हा ते फोटोज काही व्हिडिओ शेअर करतात. ते आपण सर्वांनी पाहिलं असेलच की रस्त्याची काय अवस्था झालेली आहे, काही अक्षरशः मी म्हणतो चाळण झालेली आहे रस्त्याची. खूप दुर्लक्ष महामार्गाकडे आपल्याला चाललेलं आहे. जे अधि संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना काहीच पडलेलं नाही, कारण जो नवीन रस्ता झाला तो सुद्धा खचला गेलेला आहे. जो दोन एक दोन महिन्यापूर्वी झालेला, जो मला वाटतं ते जून एंडिंगपर्यंत काही लोक कामच करत होते, कॉन्क्रीटचा जो रस्ता तो सुद्धा खचलेला आहे, तो सुद्धा खराब झाला, त्याला सुद्धा खड्डे पडलेत. फक्त मे महिन्यापासून झालेले रस्ते आतापर्यंत. मला कधी कधी कळत नाही की पुढे काय होईल या रस्त्याचं. नॅशनल हायवेला मित्रांनो जर सर्वाधिक चांगल्या पद्धतीचं चांगल्या क्वालिटीचं जर डांबर यूज करत असतील आणि त्यासाठी सर्वांना आपण सर्वांकडून आपल्याकडून टॅक्स गोळा केला जातो, मग हे सर्वाधिक चांगल्या पद्धतीचं डांबर क्वालिटीचं वापरून सुद्धा एक दोन महिन्यामध्ये रस्ते कसे काही खराब होतात, कसे खड्डे पडतात. मित्रांनो, मी धामणी ते सावर्डा हा रोज माझ्या जॉब करता प्रवास करतो आणि या प्रवासा या प्रवासामध्ये मी काही व्हिडिओज केलेले आहे, रस्त्याची जी काय अवस्था झाली ती व्हिडिओज केलेली आहे, ती व्हिडिओज आपण पाहूया. मित्रांनो, मुंबई गोवा हायवेची सध्याची काय परिस्थिती आहे थोडक्यात पाहूया या व्हिडिओमध्ये.
पाहिलं मित्रांनो, ही अशी याहून अवस्था ही आपल्या महामार्गाची बिकट आहे. मग सर्वांनाच मी माझं तुम्हा सर्वांनाच कोकणवासियांना, गणेश भक्तांना मी विनंती करतो की तुम्ही जर मुंबई गोवा महामार्गावरून प्रवास करत असाल गणपती दरम्यान, गावी येत असाल गावी येत असेल तर कृपया गाडी सावकाश चालवा आणि मला वाटतं गाडी तुम्ही सर्व्हिसिंग करून घेऊन या. चांगल्या पद्धतीनं गाडी आपली सर्व्हिस सर्व्हिसिंग करून घेऊन या. कारण काय आहे की <clears throat> रस्त्याचं काम चालू असताना अनेक साईडला जे गॅरेजवाले होते किंवा अनेक आता तुम्ही जर गॅरेजवाले वगैरे होते ना, ते आता सर्व तिथं नाही आहेत, कारण रस्त्याचं रुंदीकरण झाल्यामुळे ते गॅरेजवाले वगैरे कुठेच आपल्याला पाहायला मिळणार नाहीत फार ठिकाणी, कारण ते आता स्थलांतरित झालेले आहेत. तुम्हाला म्हणजे सर्वांनाच एक विनंती आहे की तुम्ही जेव्हा प्रवास कराल तेव्हा तिथले फोटोज, काही तिथले व्हिडिओज सर्वांनी शेअर करा. आपण स्वतः जरा व्यक्त व्हा आणि सोशल मीडियावरती आपण तुमचे व्हिडिओज, जे महामार्गाची अवस्था आहे ती व्हायरल करा सर्वीकडे. ती उत्सवानिमित्त नवा जागर हा सोशल मीडियावरती ह्या महामार्गाचा झाला पाहिजे असं मला वाटतं. अधिकाऱ्यावरती, तितक्या संबंधित अधिकाऱ्यावरती कारवाईसुद्धा होते. मित्रांनो, खूप वाईट वाटतं जेव्हा ह्या गणेश उत्सवामध्ये अशी टीव्हीवरती बातमी पाहायला मिळते की मुंबई गोवा महामार्गावरती अपघात झालेला आहे. खूप वाईट वाटतं यार, काय वाटत असेल ना त्या कुटुंबाला. इतके बिचारे वाट बघत असतात, वाटेकडे डोळे लावलेले असतात सर्वांचे की बाबा आता माझा मुलगा येतोय, आता माझी आई येते, आता माझे पप्पा येतात, असं माझा भाऊ येतोय. पण या अशा अपघातामुळे त्याला गणेश उत्सवापर्यंत घरापर्यंत पोहोचता येत नाही. त्याला सर्वस्वी जबाबदार हे कॉन्ट्रॅक्टर आहेत मित्रांनो. म्हणून मी पुन्हा एकदा सांगतो, सर्वांनी व्यक्त व्हा आणि ह्या मुंबई गोवा महामार्गाबद्दल या मुंबई गोवा महामार्गाबद्दल एक आवाज उठा, सोशल मीडियावर एक जागर निर्माण करा. खरं तर सर्वांना प्रश्न पडला असेल की मी आता इथे असं का बोलतोय, माझ्या आमच्याच रस्त्याने मी चालतोय, इथं का बोलतोय, कारण मी तिथे सुद्धा बोललोय, परंतु परंतु मी जेव्हा घरी बघितलं तर आवाज पूर्ण काहीच येत नाही तिथला, कारण खूप गाड्या येतात जातात, त्यामुळे मी काय बोलतोय आवाजच पूर्ण कॅप्चर झालेला नाही, त्याच्यामुळे मी आता असं बोलतोय. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, कमेंट देखील करा की या तुम्हाला बद्दल काय वाटतं आणि कोण कोण गावी येतात, काय काय तयारी चालली हे सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये जरूर शेअर करा. तुम्हाला सर्वांना माझी विनंती की हा व्हिडिओ तुम्ही जास्त शेअर कराल, सर्वच कोकणवासियांपर्यंत पोहोचवाल अशी मी आशा बाळगतो. तर मित्रांनो, आपला हा आजचा व्हिडिओ आपला इथपर्यंत होता. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट देखील करा. आणि या चॅनलवरती कोणी नवीन असेल तर कृपया सबस्क्राईब करा, कारण अशा प्रकारचे अनेक कोकणामधले व्हिडिओ आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळतील आणि सर्वात आधी नोटिफिकेशन तुम्हाला पाहायला मिळेल, त्यामुळे आता चॅनलला सबस्क्राईब करा.